नमस्कार रसिक हो. चतुरंग प्रतिष्ठान म्हणजे मराठी माणसासाठी आपली संस्था, आपला मंच. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की आपल्या चतुरंग प्रतिष्ठानने चतुरस्त्र कामगिरी करत, मग सामाजिक क्षेत्र असेल, शैक्षणिक असेल, साहित्य असेल, मनोरंजन असेल, अशा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये विविधांगी उपक्रम हाती घेत बावन कशी सोन्यासारखी लखलखती पन्नास वर्ष पूर्ण केलेली आहेत. अर्थात चतुरंग प्रतिष्ठानचं हे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे आणि या सुवर्ण महोत्सवी वर्षाचा सांगता समारंभ रंगणार आहे तो अठ्ठावीस आणि एकोणतीस सप्टेंबर रोजी यशवंत नाट्य मंदिर, दादर माटुंगा येथे दुपारी चार वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत भरगच्च असा हा कार्यक्रम असणार आहे. अनेक कार्यक्रमांची त्यामध्ये रेलचेल असणार आहे आणि त्यामध्येच हे सुवर्णरत्न सन्मान आपण एक नव्हे, दोन नव्हे, तर अकरा महनीय व्यक्तींना देणार आहोत. या सोहळ्याच्या निवेदनाची जबाबदारी मी सांभाळते आहे.